मित्रांनो नमस्कार. आज एक छोटीशी मिस्टेक करतो आपण, त्याच्याविषयीच आज बोलणार आहे थोडंसं. हे बघा, आता रिक्षावाले भाऊ आहेत ना, लेफ्ट साईडने ओव्हरटेक केलं तर हायवेवरती एंट्री करताना असं कोणत्याही वाहनाला, कोणतंही वाहन असू द्या, त्याला लेफ्टने ओव्हरटेक नाही करायचं. त्याच्या पाठीमागंच हायवेवरती एंट्री घ्यायची आपल्याला. तर अशी चूक, छोटीशी चूक असते, तर कधीही करायची नाही आहे. एक 5-10 सेकंद वाचतात, पण रिस्क मोठी असते. जेव्हा पण आपण हायवेवरती येतो तर फर्स्ट लेनमध्येच थोडंसं चालायचं आहे. त्याच्यानंतर थोडी स्पीड मेंटेन झाली, थोडीशी स्पीड वाढली की नंतरच आपल्याला सेकंड लेनमध्ये पाठीमाग पाहून यायचं आहे. आणि त्याच्यानंतर अजून थोडी स्पीड वाढली म्हणजे आपण नाही का पासिंग लाईनकडे जाण्यासाठी, फर्स्ट नंबर लेनला जाण्यासाठी आपल्याला थोडीशी स्पीड वाढवून नंतर पुन्हा पाहूनच राईट साईडला जायचं आहे. तर हायवेवरती एंट्री करताना ही काळजी घ्यायची मित्रांनो. अचानक डायरेक्ट आपण हायवेवरती आलो आणि तिसऱ्या एक नंबर लेनमध्ये, तिसऱ्यामधून डायरेक्ट एक नंबर लेनमध्ये जातो आहेत, तर अशा चुकी करायच्या नाही आहेत. थोडासा वेळ घ्यायचा आणि नंतरच आपल्याला लाईन चेंज करायच्यात. राहिला विषय आता हा असा लेफ्ट साईडने ओव्हरटेक करायचा, तर लेफ्ट साईडने तुम्ही पूर्ण लेन खाली असेल तरच ओव्हरटेक करा. असं टू व्हीलर असेल चाललेली तर तिथं ओव्हरटेक करण्याची रिस्क घेऊ नका. तिथं दोन दोन प्रकारे रिस्क असते. एक तर टू व्हीलरवाल्याला पण धक्का लागण्याचे चान्स असतात आणि 3 नंबरच्या लेनमध्ये कधीकधी फार स्लो गाड्या असतात. आता समोर दिसलच ते, इतकं स्लो गाड्या असतात की म्हणजे 1 नंबर आणि 2 नंबरच्या ऑलरेडी त्यांची स्पीड जास्त असते आणि आपली स्पीड अचानक कमी होऊन आपण ओव्हरटेक करतो. आता हे पहा, असं इंडिकेटर द्यायचं आणि डायरेक्ट ओव्हरटेक करायचं, तर हे पूर्ण रिस्की असतं. तुमच्यामुळं दुसऱ्यांचं, इतरांचं नुकसान होतं. तर अचानक तुम्ही असं राईट टर्न घेतला ना की आमची स्पीड, म्हणजे जो पाठीमागे असेल त्याची स्पीड अचानक कमी होते आणि त्याच्या पाठीमागलचं त्याला माहिती नसतं की पुढे काय होणार आहे आणि तो येऊन पाठीमागून आपल्याली डॅश करतो. तर अशा सिच्युएशनमध्ये थोडंसं रिस्की होतं. तर लेफ्ट साईडने ओव्हरटेक करणं शक्यतो टाळा. आणि जरी इनकेस करायला लागलं, कधी कधी आपल्या इथं ट्रक्स असतात राईट साईडला, तर आपल्याला ओव्हरटेक करायला लागतं. पण समोरची पण सिच्युएशन बघा की काय आहे समोर, गाडीची स्पीड किती आहे, किती नाही आहे, आणि त्याच्यानंतरच ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करा.